नमस्कार, जय शिवराय. मी तुमचा मित्र गतीश पाटील. मित्रांनो, इतिहासात अशी एक घटना घडली की चक्क एक हत्ती हत्तीनी आपण जी म्हणू शकतो ती रडली आणि ती जाण्यामुळे गावकरीसुद्धा रडले. इतिहासात अशा घटना फार कमी घडलेल्या असतात. तर ही घटना जास्त दिवस नाही, एक दोन तीन दिवसापूर्वीच घडलेली एक घटना आहे. ती म्हणजे एक सर्वोच्च न्यायालयातून असा निकाल येतो की या हत्तीला अंबानींच्या वंतारा ही एक संस्था आहे जिथं बरेचसे हत्ती वगैरे असतात, त्याची देखभालसाठी गुजरातला पाठवा. आणि कोल्हापूरमध्ये म मठात पस्तीस वर्षापासून असलेली ही हत्तीनी जाण्यामुळे तिथले मठातील जे तिथले स्वामी असतात किंवा तिथले जे गावकरी आहेत, म्हणजेच सत्तर सात आठशे गावकरी ते अक्षरशः हे होतात, नाराज होतात, बाकीचं चक्क रडतात. आणि अंबानींचा जिओ जो सिम आहे, आपण म्हणतो जिओचं जे त्यांचं कार्ड आहे त्याच्यावर चक्क बहिष्कार घालतात. तर चला तर मित्रांनो, जास्त वेळ घेत नाही, मेन मुद्द्यावर येऊ. मी तुमचा मित्र गतीश पाटील. मित्रांनो, नवीन असं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ कंटिन्यू बघा. इतिहासात अशी एक घटना घडली. कोल्हापूर तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, कोल्हापूर, सांगली महाराष्ट्रात अतिशय प्रख्यात असे हे जिल्हे आहेत आणि विशेष म्हणजे ना येथील लोकं बी खूप चांगली आहेत. तर श्रद्धा असते. जसं तुम्ही ना कर्नाटक आणि कोल्हापूरमध्ये गेले ना, थोडंसं मराठी आणि कर्ण कन्नड कन्नडी आपण म्हणू शकतो की थोडंसं तिथं मिक्स आहे, म्हणजे बॉर्डरच आहे जवळ जवळजवळ. तर जेव्हा तुम्ही साऊथला जातात, म्हणजे कर्नाटक साऊथपासूनच ते स्टार्ट होऊन जातं, तिथं ना आपण मोस्टली काय गोष्ट बघतो, प्रत्येक मंदिरात ना तुम्हाला हत्ती वगैरे दिसतील. म्हणजेच तिथले काही कार्यक्रम वगैरे असतील ना, धार्मिक कार्यक्रम वगैरे, तर हत्ती वगैरे मोठ्या प्रमाणात तुम्हाला दिसत असतील मिरवणुकांमध्ये. तर असंच एक कोल्हापूरमध्ये शिरूर नावाचं एक मोठं तालुका आपण म्हणू शकतो, तिथंच एक नांदणी नावाचं गाव होतं. तिथं एक भला मोठा मठ आहे, जैन समाजाचा हा मठ आहे, पण स्थानिक गावकरीसुद्धा असतात. म्हणजे एखादं जर क्षेत्र असं प्रसिद्ध असेल तर स्थानिक गावकरी असतात, म्हणजे देव सर्वांचाच असतो, त्याच्यामुळे असं काही एखादा समाजाचा काही विषय नसतो तिथं. तर तो जैन समाजाचा मोठा मठ होता आणि तिथं मागील पस्तीस वर्षापासून एक महादेवी उर्फ माधुरी नावाची हत्तीण होती. ती पस्तीस वर्षापासून होती ती हत्ती, आणि ती एवढी त्या भागात फेमस होती की तिथं कोणतीही मिरवणूककालीन अतिशय शिस्तबंद शिस्तबद्ध शांतपणे लोकांना आशीर्वाद देणे या त्या हत्तीनीचं विशेष होतं. आणि लोकांची एक प्रकारे म्हणजे नाळ जुळलेली होती की लोक त्या म्हणजे मठाला जर गेले किंवा त्या हत्तीनं बघण्यासाठी ना लाखोंची गर्दी उसळायची. आता शेवट लोकांची एक आस्था आपण म्हणू शकतो किंवा लोकांचा एक जिव्हाळा आपण म्हणू शकतो. तर मागील पस्तीस वर्षापासून त्या मठात ती हत्तीनीन होती आणि लोकांचं एक आकर्षण पण ते होतं. तर विषय असा झाला की जी अंबानीची वनतारा जी एक संस्था आहे असं म्हणतात, आता त्यातलं मी अजून माहिती घेतोय की त्यांनी त्या हत्ती हत्तीने तिला चक्क त्यांनी नेलं. तर तिथले जे मठ वगैरे आहेत यांनी न्यायालयात धाव घेतली. आता आता विषय असा झाला की पेटा वगैरे तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, प्राणीमात्रांची काळजी घेणारी एक संस्था आहे पेटा. तर यांनी असं काही आरोप केले की त्या मठावर म्हणजे त्या हत्तीनीच्या बाबतीत की यांनी कोणतीही वन विभाग म्हणजे त्यांची कोणतीही परवानगी न घेता हा हत्ती असा अनधिकृत आपण म्हणू शकतो असं पाळलेला होता बा पस्तीस वर्षापासून. आणि विशेष म्हणजे तिच्या पायाला काही जखमा वगैरे काही झालेल्या होत्या. तर पेटाने असं काहीतरी न्यायालयात धाव घेतली, असं काही तिथले स्थानिक काही गावकऱ्यांचं असं म्हणणं म्हणजे म्हणणं होतं, मी तसं ऐकलं की न्यायालयात धाव घेतली आणि न्यायालयात तो निकाल वनताराकडूनच हा लागतो. आणि मग इथले जे मठमध्ये जे काय असतात स्वामी वगैरे किंवा गा स्थानिक गावकरी ते सर्वोच्च न्यायालयात धाव घेतात या गोष्टीविरुद्ध की आम्ही हत्ती देणार नाही, अंबानीची जी संस्था आहे वनतारा त्यांना आम्हाला तो हत्ती द्यायचा नाही आहे, आम्ही हत्तीचं पुढचं पालनपोषण जोपर्यंत ती आहे तोपर्यंत आम्ही करू. तर मित्रांनो विषय असा होतो की तो सर्वोच्च न्यायालयाचा निकाल पण वनताराकडून लागतो आणि मग तिथून पुढं हा सर्व एक प्रकारे गोंधळ गोंधळी आपण म्हणू शकतो की पुढं लोकांच्या भावना दुखतात आणि मग पुढं फार विचित्र गोष्टी घडतात. तर जसा आदेश होतो तसा वनताराकडून माझ्या मते काहीतरी एक हत्तीनीला घेण्यासाठी भली मोठी एक ॲम्ब्युलन्स वगैरे म्हणजे जसं प्राण्यांची वाहतूक करण्यासाठी वेगळी एक वाहन असतं ते येतं आणि ते घ्यायला येतं गावामध्ये. आणि विशेष काय होतं माहिती आहे का, जसं ते त्या मठात एंटर करतात आणि त्या स्वामी असतात मठपती, एवढ्या वर्षापासून त्यांची ती आस्था असते किंवा स्थानिक त्यांना असं डोळ्यात आसू येतात, अक्षरशः असं आसू पडायला लागतात. आणि मग विषय असा होतो की आसू पडायला लागतात, मग तिथेच भक्तगण असो किंवा मग त्या हळूहळू त्या गोष्टी भावना ज्या उद्रेक थोडं थोडं होत जातो, मग सर्व नाराज होतात. मग त्यांनी एक ठरवलेलं असतं की आजच्या दिवस तिला आपण एक निरोप द्यायचा आणि गावात मिरवणूक काढायची. मग ते गावात मिरवणूक काढतात, लोक अजून म्हणजे इमोशनल होऊन जातात ते बघून की यापुढं हा हत्ती आप हत्तीने आपल्याला बघायला मिळणार नाही. तर मग ती मिरवणूक काढतात, लहान मुलं, बरीचशी मंडळी जमून जाते. मग लोकांना असंच वाटतं बुवा नको जायला पाहिजे, म्हणून ते थोडं विरोध विरोध या गोष्टी होतात, थोडं पोलीस बळाचा इकडून पण वापर होतो, थोडं काही अशा काही गोष्टी घडून जातात की नको त्या गोष्टी घडायला पाहिजे अशा त्या गोष्टी घडून जातात. तर एवढं भयानक म्हणजे ना मग ते पूर्ण महाराष्ट्रभर त्या गोष्टी व्हायरल होऊन जातात की एक हत्तीला बळजबरी नेलं जातं आहे, लोकांचं विरोध आहे. तर मित्रांनो विषय असा आहे की लोकांच्या ज्या भावना असतील तर तुम्ही त्याची कदर करून घ्या. कारण काय आहे, शेवट जंगलात बरेचसे प्राणी वगैरे आहेत, पण ते आज जंगल राहिलेच कुठे आहेत की ते तिथं पण चांगल्या स्थितीत राहतील असं. त्यांचे कुठेतरी कोणतरी शिकार करूनच टाकतं ते. ठीक आहे, आपल्याला सापडतात नाही सापडतो पुढचा विषय, पण लोकांच्या भावना आहेत. आणि विशेष म्हणजे त्यांनी काय केलं, त्याचा उद्रेक असं व्हायला लागला, तिथं थोडा लाठीचार्ज पण झाला असं मी माझ्या कानात आलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, तर आपण म्हणू शकतो, तर विशेष असा होतो की तो लाठीचार्ज वगैरे तिथं होतो आणि मग तो व्हिडिओ व्हायरल होतात आणि मग तिथले ते गावकरी असो किंवा मग आजूबाजूचे ते चक्क सात हजार जिओचे सिम कार्ड वगैरे जे काय असेल त्याच्यावर ते सहज डायरेक्ट बहिष्कार घालतात. आणि चक्क कस्टमर केअरला तर ते असे कॉल रेकॉर्डिंग पण व्हायरल झाले की कॉल करतात की आमचा हत्तीने आम्हाला वापस द्या. शेवट सर, शेवट मला सांगायचा उद्देश असा आहे, शेवट विषय काय होतो माहिती आहे का, लोकांच्या ज्या भावना असतात त्या दुखावल्या गेलेल्या असतात आणि नंतर मग तर्कवितर्क, नंतर मग त्या गोष्टी व्हिडिओ व्हायरल होतात, शॉर्ट्स व्हायरल होतात हो, आणि सोशल मीडियातून या गोष्टी बाहेर आलेल्या आहेत. तर मित्रांनो, मला सांगायचा किंवा मला एक संवैधानिक असा एक अधिकार आहे की मला की माझ्या या गोष्टी मी माझ्या यूट्यूबमधून मी शेअर करतोय की लोकांच्या भावना दुखतील असं तरी काही करायला नाही पाहिजे. सरकारने याच्यावर नक्की काही तोडगा काढायला पाहिजे आणि जी तिथली लोकप्रिय हत्तीने तिला नक्कीच वापस आणायला पाहिजे, कारण मागील पस्तीस वर्षात जर तिला काही झालं नाही तर पुढे होणार पण काय. तर याच्यावर नक्की थोडंसं सरकार लक्ष द्यावं, कारण लोकांच्या भावना आहेत. आणि काय असेल, गावकऱ्यांनी जर जिम्मेदारी घेतली असेल तिला पुढे पालो पालन पोषणची किंवा लोकांची आस्था असेल तर नक्कीच आपण म्हणू शकतो महादेवी उर्फ माधुरी हत्तीन वापस येईल. आणि शेवट सरकारला ही माझी पण एक रिक्वेस्ट आहे की त्यांनी लोकांच्या भावना जोपासाव्या, कारण काय जिथं भावना असतो जर तो जर विरुद्ध गेला तर उद्रेक पण होत असतो. तर याच्यावर नक्की तोडगा काढायला पाहिजे, कारण वनतारामध्ये पण तिथं पण बरेच हत्ती नसतील आणि तिथं हे काळजी घेतली तो पुढचा विषय झाला. पण गावकरी पण काळजी घेत आहेत, त्यांनी पण काही कोणाचं काही वाईट काही केलं नाही आहे. आणि ते मठ आहेत, तिथून ते एक आकर्षण होतं, लोकांच्या भावना होतात. पुढं त्यांना बी वाटतं ना की त्यांच्या घरातला तो एक सदस्य आपण म्हणू शकतो की तो आपल्यात जर एवढ्या वर्षापासून कोणी सोबत असेल आणि कालांतराने जर तो नसेल तर आपल्याला एक असं आपल्या भाषेत म्हणू शकतो ना की असं वेगळंच वाटतं की तो आपल्याला सोडून गेला. आणि विशेष म्हणजे ही घटना अजून एक एक वेगळीच घटना अशी घडली की चक्क गावकरी पण रडत होते म्हणे आणि हत्ती पण रडत होते, असं डोळ्यात असं म्हण आसू वगैरे म्हणजे हत्तीच्या डोळ्यात सुद्धा आसू आलेले होते असं म्हणतात. तर इतिहासातील फार वेगळी घटना घडलेली की चक्क एक प्राण्यासाठी गावकरी पण रडले आणि तो प्राणीसुद्धा रडला. असं तो प्राणी नाही आहे, शेवट तो आपल्यातच एक सदस्य झालेला आहे. आणि याच्यावर नक्कीच सरकार काहीतरी तडत तडजोड म्हणजे काहीतरी तोडगा काढेल आणि लोकांच्या ज्या भावना आहेत त्यासाठी काहीतरी प्रयत्न करेल. तर मित्रांनो, माझ्याकडे ही हा व्हिडिओ म्हणजे माझ्याकडे रिक्वेस्ट झाल्या म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आशा करतो ती महादेवी महा उर्फ माधुरी हत्तीन नक्कीच गावकऱ्यांना वापस भेटतील. जय शिवराय, जय शंभूराजे.